आता घरी फ्रीजमध्ये इतका मटार होता तरी यांनी येताना परत एक किलो मटार आणला आणि म्हणाले आज मटारपासून ना काहीतरी चमचमीत बनव. म्हटलं चला. तर यासाठी ना एका पॅनमध्ये इथे काही मेन्शन केलेले खडे मसाले घेतलेले आहेत. हलकंसं सुवास येईपर्यंत याला परतून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमधून असं जाडसर वाटून घेतलं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप हिरवे मटार, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडासा आलाचा तुकडा आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि पाणी न घालता हे जाडसरच मिक्सरला वाटून घ्यायचं. आता एक पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं, हिंगाची फोडणी द्यायची आणि तयार केलेलं हिरवं मटाराचं वाटण घालायचं. त्यासोबतच आपण जो तयार मसाला केला तो घालायचा. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि आमचूर पावडर घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. दोन ते तीन मिनिटं परतून घेतल्यानंतर याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. एका परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेऊया, चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव कप बारीक रवा घालायचा, ओवा घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तीन टेबलस्पून थंड तेलाचं मोहन घालायचं आहे. मोहन सगळीकडे एकसारखं छान पसरलं जावं आणि अशा पद्धतीने याची मूठ वाढल्या जावी. आता थोडं थोडं पाणी घालून याचं खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त सैलही नाही असं पीठ मळून घ्यायचं. आता पंधरा मिनिटं याला झाकून ठेवूया आणि त्यानंतर सगळ्या पिठाचे एकसारखे असे गोळे तयार करायचे आणि आपण तयार केलेलं हिरव्या वाटणाचं फिलिंग यामध्ये भरायचं. सगळीकडे छान याला हलक्या हाताने प्रेस करत एकसारख्या आपण याच्या कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि हलक्या मध्यम गरम तेलामध्ये अगदी मंद आचेवर ह्या कचोऱ्या मस्त अशा खुसखुशीत होईपर्यंत छान तळून घेतलेल्या आहे. बघू शकता कुणाला वाटेल सुद्धा नाही की आपण ह्या कचोऱ्या गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या आहे. एकदम खुसखुशीत होणाऱ्या गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या मटार कचोऱ्या तुम्ही कधी बनवता कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच रेसिपीसाठी फॉलो लगेच करा.